नमस्कार. चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे हा प्रेम, मैत्री आणि कौतुकाचा उत्सव दरवर्षी जगभरात साजरा केला जातो. त्याच निमित्ताने श्रीकांत मोरे यांची प्रेम या भावरंग या पुस्तकातील लेख मी आपणापुढे या ठिकाणी अभिवाचन करत आहे. खरंच प्रेम हे प्रेम असतं. मुंह में बग राम बगल में छुरी नसतं. प्रेम द्यावं, प्रेम घ्यावं. देणाऱ्यानं देत राहावं, घेणाऱ्यानं घेत राहावं. प्रेम हे संस्कारमय असतं. प्रेम हे भावनिक असतं. प्रेम आईचं, प्रेम मित्राचं, प्रेम भावाचं, प्रेम मैत्रिणीचं. प्रेम सत्य असतं, प्रेम निखळ असतं. प्रेमात व्यवहार नसतो, प्रेमात व्यापार नसतो, प्रेमाचा बाजार नसतो, प्रेमाचं मोल नसतं. प्रेम कळतं, प्रेम नकळत असतं. प्रेम कसं, कुठं, केव्हा करावं? प्रेम कशावर करावं? प्रेमाला स्वार्थी म्हणावं का? प्रेमाला मोह म्हणावं का? प्रेमाला वासना म्हणावं का? नाही. प्रेम हे आरशाप्रमाणे असते. हे सारं स्पष्ट असतं. प्रेम माणुसकीत असतं. प्रेम सहानुभूतीत असतं. प्रेमात राजकारण नसतं. प्रेमात समाजकारण नसतं. प्रेमात असतं नियंत्रण. प्रेमात असतो संयम. संयमानं प्रेम समजतं. संयमाने प्रेमाचं गूढ उकलतं. स्वतःमध्ये डोकावल्यानं प्रेमाचा अर्थ कळतो. प्रेम विचारात असतं की हास्यात असतं? प्रेम रक्तात असतं की मनात असतं? प्रेम स्पर्शात असतं की अनुभवण्यात असतं? प्रेम हुंकारात असतं. प्रेम हे आतून पाझरतं. नसांमधून त्याचा पाझर पसरतो. तो प्रत्येक कृतीतून अवतरतो. प्रेमाला काय म्हणावं? जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. प्रेम हे जीवनाचं सार आहे. प्रेम हे जीवनाचा केंद्रबिंदू आहे. प्रेमानं जीवन जगणं सहज शक्य होतं. प्रेमानं यश प्राप्त होतं. प्रेमानं सारं काही साध्य होतं. प्रेमाने सारे प्रश्न सहज सुटतात. होय, प्रेमानं सारे विश्व सहज आनंदी होईल. सहज विश्वातील शांती परत येईल. सहज प्रेमाने सारे प्रश्न सुटतील. होय, प्रेमानं मन जुळतील. प्रेमानं मन हसतील. प्रेमानं दोष दूर होतील. प्रेमानं मन प्रकाशमान होतील. प्रेमात ज्ञान असतं. प्रेमात समजूतदारपणा असतो. प्रेम एकमेकांना जोडतं. प्रेम मनाची नाती जोडतं. प्रेम संघर्ष मिटवतं. प्रेम सुसंस्कारात जपतं. प्रेम दया, क्षमा, शांतीचा दूत आहे. प्रेम मनामनात रुजलं तर सारा समाज सुधारेल. प्रेमात जी शक्ती आहे ती कशातही नाही. प्रेमानं आजारपण बरं होतं. प्रेमानं त्यागी वृत्ती येतं. प्रेमात स्वार्थ संपतो. प्रेमात राग विरघळतो. प्रेमात सुविचार येतात. प्रेमानं संयम येतो. संयमानं प्रेमवासना संपते. प्रेमानं जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात. ही भावना, ही उक्ती खरी होईल. प्रेम सर्वत्र नांदो. पण प्रेम सर्वत्र नांदायचं असेल तर स्वतःपासून सुरू व्हायला हवं.
मीपणा संपून प्रेमपणा सुरू व्हावा. म्हणजेच स्वतःला ओळखून स्वतःचे दोष दूर केले पाहिजेत. मला मद, मोह, मत्सर यावर संयम मिळवला पाहिजे. विचारांचा गुलाम होण्यापासून विचारांचा नाश करणारा माणूस म्हणून मला स्वतःला समजून घ्यावं लागेल. प्रेम आत्म्यावर करावं लागेल. आत्मा जर शुद्ध, मन जर शुद्ध, तर तेच मन दुसऱ्यांना त्याचं शुद्ध भावनेनं पाहिल आणि मग शुद्ध भावना सारं विश्व शुद्धच दिसणार. म्हणजेच सारं शरीर, त्याची ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय यांना जे जे ज्ञान होईल ते ते सत्य ज्ञान होईल, ते ते शुद्ध ज्ञान होईल. मग शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. याप्रमाणे आकलन शुद्ध तर विचार शुद्ध, पाहणं शुद्ध तर साठवण शुद्ध. म्हणजेच प्रत्येकाने स्वतःपासून प्रेमभाव जपायला सुरुवात केली तर सारं विश्व हे प्रेममय होईल. आनंदी आनंद चोहीकडे, सुख समाधान अवतीभोवती, हे सारं सहज शक्य आहे. जर प्रेमभाव मनोमन जागृत झाला तर प्रेमभाव जपला तर एक दीप पेटला तर लक्षदीप चेतवणं कठीण नसतं. आदर्श अमर असतात. प्रेमाचे आदर्श जर ते राजकीय, सामाजिक, साहित्यिक, धार्मिक, सांघिक अशा कोणत्याही क्षेत्रातील असो, चेतविले पाहिजेत, जपले पाहिजेत. आपण स्वातंत्र्योत्सव साजरा करतो, दिवाळी साजरी करतो, धार्मिक उत्सव साजरे करतो. त्याचप्रमाणे प्रेमानं मन जोडण्याचं काम करणारे उत्सव वर्षभर साजरे केले पाहिजेत. संस्कारच प्रेमाचे शत्रू आहेत, कारण संस्कार दुधारी असतात, चांगले वाईट परिणाम करतात. संस्कार चांगले करणं ज्याच्या त्याच्या हाती असतं. ते संस्कारक्षम मेंदूला हे माझं, तेही माझं, त्याचंही माझं आणि दुसऱ्यांचं तेही माझं यापासून संस्कार सुरू करतात. मग कसं बरं प्रेम निर्माण होणार दुसऱ्याबद्दल? यातून निर्माण होणारं ते माझेपण, मी पण. सर्वाभूती परमेश्वर हे आमचं एक ब्रीद वाक्य. पण हा सर्वाभूती परमेश्वर प्रत्येक कृतीतून कधीही व्यस व्यक्त होत नाही. उदाहरणार्थ आपण जेवताना कोणी आलं तर त्या परमेश्वराचा आपल्याला राग येतो आणि आपण दरवाजा बंद करून घेतो. त्याला वाटा द्यावा ही आमची संस्कृती आम्ही विसरतो. कोणी वैचारिक सल्ला मागायला आला तरी आम्ही आमचे प्रश्न ज्ञान द्यायला तो तयार नसतो. म्हणजेच मनापासून चांगले विचार आम्ही करतच नाही. अशा रीतीने आमचं मूळ स्थान अर्थात आमचं स्वतःचं घर, जिथं जर प्रेमभाव नसेल तर तो बाहेर घरोघरी कसा असणार? प्रेमभाव घरोघरी जपण्यासाठी मी स्वतःला ओळखणं, स्वतःला विकारापासून मुक्ती देणं, स्वतःला संस्काराप्रमाणे जगण्याची वागण्याची दीक्ष दीक्षा देणं, स्वतः प्रेमी व जपणं गरजेचं आहे. आणि मी आधी केले मग सांगितले. प्रेमात सारे विरघळून टाकणं आवश्यक आहे. जीवनाचा आनंद प्रेममय वातावरणात वागण्यात आहे.
मनमुक्त जीवन, आकाशात मनसोक्त विहार फक्त इतर भावभावनांचे उदारीकरण केलं की शक्य होतं. प्रेमाची शक्ती अमर्याद आहे. मूर्ती दगडातून तयार होते, देव लाकडातून तयार होतो. शेंदूर फासून अनेक देवकी देवी माता गावोगावी होत असतात. येथे श्रद्धा असते, पण ते मनापासून मान्य करतो. मला वाटतं ही श्रद्धा प्रेमाच्या माध्यमातून आम्हाला जीवनात आणता आली पाहिजे. प्रेम आणि त्याला प्राप्त झालेले असलेले शृंगारिक, मानसिक, शारीरिक आकर्षण हे प्रेम संकुचित करते. प्रेम ही अधिक विशाल भावना पाहिजे. मातृप्रेम, देशप्रेम, मित्रप्रेम याचे खरे स्वरूप जन्मापासून सिद्ध असताना मध्येच त्याला कुठेतरी ग्रहण लागते. त्याचे कारण लैंगिक जीवनाचे प्रेम लागलेले गालबोट. प्रेम हे वाहते, प्रवाही, निखळ, गंगामय असते. त्याचे मातेसम स्वरूप सर्वत्र मना मनात रुजवले पाहिजे. येथे संत दर्शन, माऊली दर्शन होते. प्रेम आणि ईश्वर सर्व धर्मात आहे. त्याचे नाते रूढ होणे आवश्यक आहे. प्रेमाने सर्व प्रश्न सुटतात. जीवन खऱ्या अर्थाने सुसह्य होते. ढाई अक्षर प्रेम का पडे सो पंडित होय. प्रेमानं जग जिंकता येतं. धन्यवाद. आपला परिवार, Manorama Parivar.